नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Officer Vishal Jagtap YouTube चॅनलमध्ये. आणि एक शॉर्टमध्ये तुम्हाला एक माहिती मित्रांनो द्यायची होती, त्यासाठी हा व्हिडिओ मी बनवतो आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त मुलांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून आपल्याला त्या मुलांचीही मदत होईल आणि आम्हा शिक्षकांच्या वतीनं आपण तुमच्यासाठी किंवा तो रिझल्ट लवकरात लवकर येण्यासाठी आपण एक छोटासा प्रयत्न करतो आहे. आता म्हणजे खूप झालं, कारण भरपूर दिवस झाले, 60 दिवसाच्या वरती व्हायला लागला आणि पेशन्स म्हणजे किती ठेवणार ना आपण पेशन्स पण, म्हणजे बरेच असे इन्फॉर्मेशन पण आली की रिझल्ट आताच लागेल किंवा ह्या ह्या डेटला लागेल, पण अजूनही लागला नाही. तर आपण एक अशी मोहीम हे करतो आहे की MAHATRANSCO बघा LDC रिझल्टचं जे CALLING CAMPAIGN आपण म्हणजे करतो आहे उद्यापासून, उद्या म्हणजेच उद्या मंडे आहे, बरोबर. तर हा व्हिडिओ जर तुम्ही हा मंडे जाऊन पण बघताय तरीही तुम्हाला कॉलिंग करायचं आहे मित्रांनो. आणि जर तुम्ही आज बघताय हा व्हिडिओ तर उद्या 100% कॉलिंग करायचं आहे. म्हणजे जेवढे जास्तीत जास्त तुमचे कॉल जातील ना तेवढं आपल्याला फायदा होईल रिझल्ट येण्यासाठी. आपण कॉलिंगचा परिणाम बघितलेला आहे की त्यांनी एक पब्लिक नोटीस काढली, त्यामुळे तो आपल्या कॉलिंगचा परिणाम होता किंवा आपल्या फोर्सचा परिणाम होता. मी पुढं सांगणार पण आहे तुम्हाला की कशा कशा पद्धतीने कॉलिंग करायचं आहे, काय बोलायचं आहे किंवा काही गोष्टी. तर बघा याचं उद्दिष्ट काय असणार आहे, आपण उद्या जी कॉलिंग कॅम्पेन करतो त्याचं उद्दिष्ट आहे जे MAHATRANSCOचा LDC निकाल आहे लवकरात लवकर जाहीर करावा, यासाठी विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन उद्या कॉलिंग मोहीम राबवायचं आहे. म्हणजे हीच आपलं त्याच्या मागचं काय उद्दिष्ट आहे. आता याच्यामध्ये काय आहे बघा, उद्या म्हणजे सोमवारी काय तर सकाळपासूनच, म्हणजे 10च्या अगोदर नका करू, 10च्या अगोदर ते कॉल उचलणार पण नाही, 10 नंतर ना सकाळपासून सर्व विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, कॉल सुरू करायचा आहे. म्हणजे 100% कॉलिंग करायचं आहे म्हणजे करायचं आहे. फक्त त्याच्यामध्ये आपल्याला ॲरोगंट बोलायचं नाही, शांतपणे आणि ठामपणे आपली मागणी मांडायची तिथं, शांतपणे आणि ठामपणे, आहे ना. मग एकच विनंती करायची, सर असतील किंवा मॅडम असतील, की कृपया LDC result लवकरात लवकर जाहीर करा, हे पण सांगायचं. कधी लागेल हे नाही विचारायचं, बघा कधी लागेल हे नाही विचारायचं, लवकरात लवकर जाहीर करा आणि मग नंतर न विचारा की कधी लागेल, बरोबर. सुरुवातीला कधी लागेल हे नाही विचारायचं की तुम्ही लवकरात लवकर सर जाहीर करा प्लीज, आणि नंतर मग तुम्ही विचारू शकता की आता अजून तर तुम्ही जाहीर केला नाही तर एक सर म्हणजे कधीपर्यंत लागू शकतो हे तुम्ही नंतर विचारायचं, सुरुवातीला विचारू नका. जाहीर करा हे असंच आपल्याला मग आपली मागणी ठेवायची आहे ना. आता भले हे तुम्ही म्हणाल की नाही नाही सर ते तर कॉलिंगवरती वेगळेच सर असतात, त्यांना काहीच माहीत नसतं वगैरे वगैरे, पण कॉलिंगचा फायदा 100% होतो, त्यामुळे आपल्याला कॉलिंग थांबवायचं नाही, कॉलिंग कंटिन्यू मित्रांनो करायचं आहे. तर त्या कॉलिंगसाठी नंबर पण इथे मी शो करतो, हे नंबर तुम्ही नोट डाऊन करून घ्या. बघा हे 3 नंबर आहेत, या 3 नंबरपैकी तुम्ही कोणत्याही नंबरवरती कॉल करू शकता. जर एखाद्या नंबरवरती कॉल लागत नसेल तर पहिला सोडा, दुसऱ्यावरती करा, दुसऱ्यावर लागत नसेल तर तिसऱ्यावरती करा, पण हे कॉलिंगचे नंबर आहेत. तर आपल्याला 100% संपर्क करायचा आहे त्यांच्यासोबत आणि विचारायचं आहे. आणि उद्या जास्तीत जास्त कॉल गेले पाहिजे मित्रांनो, जेवढे जास्त कॉल जातील तेवढे त्यांच्यावरती प्रेशर येतं किंवा बर्डन येतं, त्यामुळे जास्तीत जास्त उद्या कॉल गेले पाहिजे. उद्या सोमवार आहे आणि आपल्याला 100% त्याच्यावरती काय करायचं आहे, काम करायचं आहे, जेणेकरून ते काय करतील, लवकरात लवकर रिझल्ट देतील. त्यामुळे या रिझल्टमध्ये खरंच विद्यार्थ्यांचा जर सहभाग नसेल तर काहीच होऊ शकत नाही, हे लक्षात घ्या. कोणताच टीचर काही करू शकत नाही किंवा म्हणजे कितीही तुम्ही काय केलं तर तुम्ही काहीच करू शकत नाही, म्हणजे कोणता टीचर काय करू शकत नाही जर स्टुडंटचा सहभाग नसेल तर. त्यामुळं स्टुडंट ही खरंच खूप मोठी प्रॉपर्टी आहे याच्यामध्ये, स्टुडंटच करू शकतात. कारण टीचर काय जरी तिथं गेला किंवा ऑफिसला वगैरे गेलो, मुंबईला वगैरे गेलो, ऑफिसला गेलो आणि आपण जरी तिथं निवेदन केलं, हे केलं तर म्हणजे ते एक गोष्ट आहे, म्हणजे ती पण चांगली गोष्ट आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं काय आहे रे, CALLING असेल किंवा त्यांना पत्रव्यवहार असेल, पत्रव्यवहार किंवा मेल असेल, है ना, ही खूप ह्या एकदम क्रेडेन्शियल गोष्ट आहेत ना ह्या, बरोबर. त्यामुळं ह्या थोड्याशा व्यवस्थित बघितल्या जातात तिथं, त्यामुळं याच्यावरती तुम्हाला 100% काम करायचं आहे मित्रांनो. आणि हा कॅम्पेन आपल्याला सक्सेसफुली करायचा आहे उद्याचा. तर बघा इथं लिहिले बघा, चला मित्रांनो, चला चला विद्यार्थ्यांनो, ही आपली एकत्रित मोहीम आहे, एकत्र येऊ आणि आपला हक्काचा कॉल, हक्काचा निकाल मिळवूया. तर आपला LDC हक्काचा निकाल आहे तो आपल्याला मिळवायचा आहे, 100% मिळवायचा आहे. हा व्हिडिओ जास्त लेंदी न करता फक्त एवढं सांगेन मी, आता याच्यामध्ये नाही तुम्हाला सांगणार की Subscribe करा, लाईक करा वगैरे वगैरे, काहीच काहीच नाही सांगणार. तुम्हाला एकच सांगेन, फक्त शेअर करा, जेवढं तुमचे फ्रेंड सर्कल असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही समजेल की मंडेला CALLING. कारण मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती पण टाकलेला आहे, पण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती जवळपास 400+ विद्यार्थी आहेत, पण 400+ विद्यार्थ्यांनी कॉल तर करायचा आहेच, म्हणजे ते तर करतीलच, पण बाकीच्या विद्यार्थ्यांपर्यंतही मला पोचायचं होतं, जेणेकरून त्यांच्यावरती थोडंसं प्रेशर येऊ शकतं आहे ना, त्यामुळे तेही विद्यार्थ्यांपर्यंत पोचायचं, त्यासाठी हा व्हिडिओ बनवतो आहे. त्यामुळे जास्तीत जास्त CALLING विद्यार्थ्यांना तुम्हाला करायचं आहे मित्रांनो. धन्यवाद. उद्याचा कॅम्पेन आपल्याला सक्सेसफुल करायचा आहे. धन्यवाद मित्रांनो.